आता रेड अलर्ट मुंबईमध्ये देण्यात आलेला आहे, ठाण्यामध्ये देण्यात आलेला आहे. रत्नागिरी थोडा एक पट्टा घासून त्या ठिकाणीचा साठ किलोमीटर ताशी वेगाने वाऱ्याचा वाहतो आहे, त्यामुळे रेड अलर्ट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. उद्या सकाळी.
पावसाळा सुरू झाला की red alert, yellow alert, orange alert असे शब्द सातत्याने आपल्या कानावर पडतात. पण या शब्दाचा नेमका अर्थ काय? हवामान विभागाकडून हवामानाची स्थिती दर्शवण्यासाठी काही कलर कोडचा वापर केला जातो आणि ते कलर कोड म्हणजे हे अलर्ट. हवामान जेव्हा अति धोकादायक होते आणि फार नुकसान होणार असते, तसेच किमान दोन तास तीस मिलीमीटरपेक्षा जास्त वेगाने पाऊस पडणार असेल तर रेड अलर्ट दिला जातो. अशावेळी नागरिकांना घरी राहण्यास सांगितले जाते. दुसरीकडे पंधरा ते तीस मिलीलीटर इतक्या वेगाने पाऊस पडत असेल तर ऑरेंज अलर्ट दिला जातो. रस्त्यांचे, मालमत्तेचे नुकसान होणार असेल किंवा पूर येणार असेल तेव्हा हा अलर्ट दिला जातो. तर तिसरीकडे सात ते पंधरा मिलीलीटर वेगाने सलग एक ते दोन तास पाऊस पडत असेल तर लोकांना सावध करण्यासाठी येल्लो अलर्ट दिला जातो आणि हवामानाची स्थिती सामान्य असेल तर ग्रीन अलर्ट दिला जातो. हवामानाच्या अलर्टबद्दलचा हा फरक तुम्हाला माहीत होता का? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा नवाकाळ.